नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं टीच विथ प्रतिभा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आत्ताच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज, आत्ताच्या घडीच्या बातम्या आहेत बघा. सतरा एप्रिल दोन हजार चोवीस बुधवार, काही मिनिटापूर्वीच्या या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तर पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक बातम्या तसेच योजनेविषयक माहिती, शासन निर्णय व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर वेळ वाया न घालता आजच्या ठळक बातम्यांना सुरुवात करूया. तर बघा, इथं पहिली बातमी बघू शकता, रामनवमी दोन हजार चोवीस, प्राणप्रतिष्ठेनंतर रामनवमीचा उत्साह, लाखो भाविकांनी अयोध्या गेली फुलून. प्रभू श्रीरामाच्या प्रदर्शनासाठी दर्शनासाठी अयोध्येत लाखो भाविकांची एकच गर्दी झाली आहे. यावर्षी प्राणप्रतिष्ठेनंतर पहिल्या रामनवमीला अभूतपूर्व उत्साह आहे. देशातूनच नाही तर परदेशातून पण अनेक भाविक हा सोहळा याची देही साठवण्यासाठी रामनगरीत दाखल झालेले आहेत. रामनगरी फुलांनी सजली. ही रामनवमी एक एकदम खास आहे. देशात पहिल्यांदाच पाच वर्षाच्या रामलल्लासोबत रामनवमी साजरी करण्यात येत आहे. रामजन्मभूमी रस्ता ते गर्भगृहापर्यंत फुलाच्या मळां माळांची सुरेख सजावट करण्यात आली आहे. मंदिर परिसर फुलांनी बहरून गेला आहे. तर रात्रीच्या वेळी चंद्र प्रकाशात लाईटिंग हा पर परिसर उजळून टाकणार आहे. दिव्याची आज आरस होणार आहे. रामलल्लाच्या दर्शनासाठी भा लाखो भाविकांची एकच गर्दी उसळली आहे. यावेळी राम मंदिर परिसर प्रसिद्ध कलाकार गीत, संगीत आणि भजन सदर सादर करतील. हा परिसर भक्तिरसाने भरून जाणार आहे. सकाळी चार वाजेपासून भक्तांना रामलल्लाचे दर्शन सुरू झाले आहे. रात्री अकरा वाजेपर्यंत भक्त डोळे भरून रामलल्लाला बघू शकतील. थोड्याच वेळात सूर्यटिळा. तर बघा, रामनवमीला आज दुपारी बारा वाजता रामलल्लाला सूर्यटिळा लावण्यात येणार आहे. हा काळ अभिजित मुहूर्त असल्याचे सांगण्यात येत येते. वाल्मिकी रामायणानुसार त्रेतायुगात याच वेळी श्री प्रभू श्रीरामाचा जन्म झाला होता. शास्त्रज्ञ रामलल्लाच्या डोळ्यावर सूर्याची किरणे पोहोचवण्याची व्यवस्था करतील. सूर्याची किरणे जवळपास चार मिनिटांपर्यंत रामलल्लाच्या कपाळाची शोभा वाढवतील. नंतरच्या महत्त्वाची न्यूज बघा, गोल्ड सिल्वर रेट today's, सतरा एप्रिल दोन हजार चोवीस. सोने चांदीचे महागाईचे भजन, सराफ बाजारात ग्राहकांचे रमेना मन. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलाच दरवाढीचा तोरा तोरा सोने आणि चांदीचे कायम ठेवला. इराण इस्रायलच्या वाढत्या तणावाचा परिणाम दिसून आला. दोनच दिवसात मौल्यवान धातूंनी पंधराशे रुपयाची चढाई केली. सराफ बाजाराकडे त्यामुळे सर्वसामान्य ग्राहकांनी पाठ फिरवलेली आहे. तुम्ही बघू शकता, दोनच दिवसात पंधराशे रुपयाची चढाई. गेल्या आठवड्यात सोने अठराशे साठ रुपयांनी महागले होते, तर या आठवड्याच्या पहिल्या दोन दिवसात मौल्यवान धातूने पंधराशे रुपयाची चढाई केलेली आहे. सोमवारी पंधरा एप्रिल रोजी सोने सहाशे रुपयांनी वा वधारले. मंगळवारी सोळा एप्रिल रोजी जवळपास हजार रुपयांनी हनुमान उडी घेतली. गुड गुड रिटर्न्सनुसार आता बावीस कॅरेट सोने अडुसष्ट हजार शंभर रुपये प्रति ग्राम दहा ग्राम, तर चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत चौऱ्याहत्तर हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति दहा ग्राम आहे. नंतरची न्यूज बघा, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस पहिल्याच टप्प्यात प्रचार तोफा आज थंडावणार. नंतरची न्यूज बघा. एकनाथ खडसे यांना धमकी. एकनाथ खडसे यांना दाऊद छोटा शकील गँगकडून धमकी मिळाल्याने खळबळ. मुक्ताईनगर पोलिसात खडसेंनी दिली फिर्याद. अज्ञात मोबाईल धारकांविरुद्ध दखल अदखलपात्र गुन्हा दाखल. चार वेगवेगळ्या मोबाईल नंबरवरून त्यांना दिनांक पंधरा आणि सोळा एप्रिल रोजी फोन करण्यात आल्याची तक्रारीत माहिती आहे. मुंबईत रामनवमीचा उत्साह. मुंबईसह राज्यभरात रामनवमी उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. वडाळ्यातील मंदिरातील भाविकांची मांदियाळी झाली आहे. मंदिरात साठ वर्ष पूर्ण झाली आहे. मंदिरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. प्रचार आज थांबणार. लोकसभा निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्यातील पूर्व विदर्भातल्या पाच लोकसभा मतदारसंघात आज प्रचार तोफा थांबणार आहेत, थंडावणार आहेत. आज सायंकाळनंतर उमेदवारांना जाहीर प्रचार करता येणार नाही. आज प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यामुळे प्रचार रॅली, सभा आणि मिरवणुकीने मिरवणुकीने गाजणार आहे. तर बघा, ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज. अशाच महाराष्ट्रातील बातम्या तसेच योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.